मामाला पाचेचा इनाम आणि समाजवाद करताना पाचेचा इनाम आपलं धन्यवाद गाड्या क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली दोन गाड्या पळतायत आणि दोन गाड्यांमध्ये लढत चालू आहे लढत नाही निर्विवाद वर्चस्व या सुट्टी बाहेरून या गाडी क्रमांक सात लावून घ्या बापू सहाचा निकाल सहाचा निकाल आहे तास क्रमांक कर दोन मधून पळल श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहील शेठ धुमाल सुसगाव पलवान विलास देशमुख वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय विजय गाडी मालकाचा चालकाचा चा हार्दिक आहे सुंदर अशी गाडी पळाली डावीला पाहला पैलवान राणा विलास देशमुख उजवीला पाहला पैलवान राणा विलास देशमुख वाई आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा उर्फ चांद पाला आणि डावीला पाहला ना साहे प्रसन मोहिल शेठ धुमा सुसगाव अर्णव साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वर्ष ओले यांचा या ठिकाणी दशमिंद केसरी केसरी बकासूरपाला सुंदर अशी गाडी पावली बकासूर